सर, उद्याच्याला बारावीची परीक्षाला सुरुवात होत आहे. त्या अनुषंगाने आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये किती परीक्षा केंद्र आहेत आणि त्या परीक्षा केंद्रावर आपण किती कर्मचारी आणि किती अधिकारी कार्यरत ठेवणार आहात?
महाराष्ट्र शासनाने शासनाच्या एच एस एस सी आणि एच एस सी परीक्षा उद्यापासून दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून चालू होणार आहे. त्या परीक्षेच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाचा निर्धार आहे की कॉपीमुक्त परीक्षा झाल्या पाहिजेत. त्या अनुषंगाने बीड पोलीस सर्व पालकांना आणि जे विद्यार्थी परीक्षेत सहभाग घेणार आहेत त्यांना सर्वांना सूचित करतं की सर्वांनी कॉपीमुक्त परीक्षा द्यावयाची आहे. आमचा संपूर्ण बंदोबस्त केजच्या जे दहा केंद्र आहेत आमच्या हद्दीत, त्या दहा केंद्राला पुरेपूर पोलीस आणि होमगार्डचा बंदोबस्त ठेवलेला आहे. त्याच्यासाठी आम्ही पस्तीस पोलीस कर्मचारी, तीन अधिकारी व पस्तीस होमगार्ड नेमलेले आहेत आणि बंदोबस्त एकदम चोख ठेवलेला आहे. आणि कोणीही कॉप्या करू नये आणि चांगल्या प्र चांगल्या मार्क्सनी उत्तीर्ण व्हावे आणि आपल्या देशाचं भवितव्य उज्ज्वल करावे ही आम्ही सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
सर, काही संवेदनशील परीक्षा केंद्र आहेत तर त्याच्यावर आपण बंदोबस्त कसा ठेवाल?
जी संवेदनशील परीक्षा केंद्र आहेत ती आम्हाला माहीत आहेत. आम्ही त्या ठिकाणी काही साध्या वेशात पोलीस ठेवणार आहोत. तसेच पालक आणि जे शिक्षक आहेत त्यांची त्यांच्याकडूनही आम्ही माहिती घेतलेली आहे. तर त्या ठिकाणी जो बंदोबस्त आहे तो थोडासा जास्त प्रमाणात सिव्हिलमध्ये आणि शिक्षकांची संपर्क साधून ठेवलेला आहे. त्यामुळे त्या ठिकाणी असं काही घडणार नाही याची आम्ही ग्वाही देतो.
काही खाजगी सूत्रधाराकडून बी आपण माहिती प्राप्त करून घेणार आहात का?
अगदी बरोबर. आम्ही आमचे गुप्त बातमीदार असतात त्यांच्याकडून आम्ही माहिती घेत असतो वेळोवेळी आणि आत्ताही घेतलेली आहे. कोणत्या ठिकाणी काय घडणार आहे थोडंफार आम्हाला अंदाज येत असतो. त्यानुसार आम्ही काही साध्या वेशात पोलीस नेमलेले आहेत. जर का कोणी परीक्षेत कॉपी देण्याचा किंवा कॉपी करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करू हे आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो.
परीक्षा व्यतिरिक्त केंद्राच्या काही आपण पथक स्थापन केले आहेत का अथवा गठीत केले आहात का?
हा, जी परीक्षासाठी जी बंदोबस्त ठेवलेला आहे त्याच्यामध्येच काही सिव्हिल ड्रेसमध्ये बंदोबस्त ठेवलेला आहे, तो वॉच ठेवण्यासाठी बंदोबस्त ठेवलेला आहे.